मित्रांनो, थोडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलू. बोलू म्हणजे एक कविता आहे, कविता ऐकू. कविता नीट लक्ष देऊन ऐका. कविता अशी आहे, ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. बाबासाहेबांना काय बरं केलंय या कवितेमध्ये तुम्हाला पूर्ण ऐकायला भेटेल. दा ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं, हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर, यांचं फेडू कसं उपकार. मित्रांनो, बाबासाहेबांचं फेडू कसं उपकार, यांनी लई त्रास सहन केला होता बरं, यांनी लई त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो, संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. मित्रांनो बरोबर ना? संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. अनपढ लोकांना वाटत नाही खरं. जे अनपढ लोक आहेत ना, तेच अनपढ लोकांना वाटत नाही खरं, पण त्यांना खरं काय वाटत नाही. मित्रांनो नीट लक्ष देऊन ऐका. अनपढ लोकांना वाटत नाही खरं, एका पेनाच्या टोकावर बाबासाहेबांनी एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो ऐका हो सांगतो खरं, मित्रांनो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. मित्रांनो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यामध्ये पण दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, त्यामध्ये पण दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं त्यावेळेस, साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर. साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं, मग जन्माला आले कोण? आंबेडकर. त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, एवढं सोपं नाही, त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर, अशी कविता आहे मित्रांनो. पण सध्या नाही या काळात म्हणजे कलियुगात एक सांगायचे मला की म्हणजे खरंच महार ऐकत नाही कुणाचं. खरंच महार फक्त ऐकतो संविधानाचं. महार ऐकत नाही कुणाचं, महार ऐकतो फक्त संविधानाचं. या कलियुगात या कलियुगात वारं लागलं या भीमाचं, या कलियुगात वारं लागलं या भीमाचं. अरे मित्रांनो, महार ऐकतच नाही कुणाचं. मित्रांनो, महार ऐकतच नाही कुणाचं. महार ऐकतो फक्त कुणाचं? संविधानाचं. महार ऐकतो फक्त कुणाचं? फक्त संविधानाचं. या कलियुगात वारं लागलं या भीमाचं, या कलियुगात वारं लागलं या भीमाचं. महार ऐकतच नाही कुणाचं. महार ऐकतो फक्त संविधानाचं. महार ऐकतो फक्त संविधानाचं. त्या काळात, एकदम जुन्या काळात, जुन्या काळात काम केलं होतं शेणपाण्याचं, काम केलं होतं शेणपाण्याचं. त्यामुळेच आता महार ऐकतच नाही कुणाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. या कलियुगात वारं लागल्या भीमाचं, या कलियुगात वारं लागल्या भीमाचं. कसं उपकार फेडू त्या बाबासाहेबाच्या मनाचं, कसं उपकार फेडू त्या बाबासाहेबाच्या मनाचं. अरे जुन्या काळात, अरे जुन्या काळात लय विचार, लय विचार मारलं होतं आम आम्ही आमच्या मनाचं, लय विचार मारलं होतं आम्ही आमच्या मनाचं. आता कसं दिवस आलं सोन्याचं, आता कसं दिवस आलं सोन्याचं. त्यामुळंच महार आता ऐकत नाही कोणाचं. या कलियुगात वारं लागल्या भीमाचं, या कलियुगात वारं लागल्या भीमाचं. त्यामुळंच आता महार ऐकतच नाही कुणाचं, त्यामुळं आता महार ऐकतच नाही कुणाचं. मित्रांनो, अशी कविता होती. तर या कवितेबद्दल तुम्हाला कोणतं वाक्य पटतंय, कोणतं नाही पटत, आणि जे नाही पटत ते सोडून द्या, जे पटतंय ते घ्या. आणि ही कविता कमेंट करून कशी झाली, यामध्ये कवितेमध्ये आणि काय चेंज व्हायला पाहिजे, ही कविता ओके, हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय आणि प्रत्येक कमेंटला रिप्लाय मी शंभर टक्के देणार. आता या पहिले एक कविता केलेली, त्या कवितेला, त्या कवितेच्या कमेंटला, प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय शंभर टक्के देणार. कमेंट, कारण कमेंट सध्या भरपूर आहेत, तरी मी होईन तेवढं प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. तर चला भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.